मग मी हे करू का मग तुम्ही येताना मी ना असं लॉक करताना.
तो बरा दहा वेळा सांगणार.
अरे राणा.
चांगला गोरा.
जरा भाऊ जरा कडक दिसता जरा.
आम्ही ते आपली ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत मादनीवाडा इथे आलो आहे. मी शनिवारी इथं आलो होतो, मी अर्ज दिला होता आपल्या पाण्याच्या संबंधित वीस तारखेला की आमच्या गावात ग्रामसभा घेण्यात यावी तात्काळमध्ये. आमच्या गावात त्यांना पाण्यासंबंधित वाद चालू आहे, दररोज आमच्या गावात भांडणं चालू आहे पाण्या याच्यावरून. आता आम्ही परत इथं अर्ज देण्यासाठी आलो आहे, पण ग्रामपंचायत लावलेली आहे, ग्रामसेवक सरपंच इथं कोणी उपस्थित नाही आहे. या अगोदर आम्ही दहा ते पंधरा वेळेस आलेले, चक्कर मारलेले आहे, पण मग इथं कोणी उपस्थित राहत नाही आहे. आता आम्ही परत त्याला आज इथं अर्ज देत आहे. आम्हाला दोन ते तीन दिवसात याच्याबाबत लवकरात लवकर कळवण्यात यावे, आम्हाला लवकरात लवकर तारीख देण्यात यावी व त्या संबंधित लवकरात लवकर कळवण्यात यावे. जर याबाबत आम्हाला कोणतेही पाठपुरावा करण्यात नाही आला तर आम्ही या संबंधित आपलं एकतर उपोषण किंवा आपलं कलेक्टर जिल्हाधिकारी यांच्याकडे किंवा पंचायत समिती यांच्याकडे अर्ज करावा लागेल. परत आम्हाला उपोषण किंवा आम्हाला या संबंधित उपोषण गावाकडे बसवण्यावं लागणार.
ग्रामपंचायत आलो असता ग्रामपंचायत लावलेली आहे. आता वाजता आहे सकाळचे दुपारचे बारा वाजलेले आहे आणि त्यांचा वेळा वेळेच्या अगोदर त्यांनी ग्रामपंचायत बंद केलेली आहे. आम्ही याच्या अगोदर पण तक्रार दिलेली आहे की आम्हा आम्हाला आम्ही इथं पंधरा दिवसापासून चक्रा मारतो इथं ग्रामपंचायतला, तर आम्हाला आतापर्यंत इथं ग्रामपंचायतला ग्रामसेवक किंवा सरपंच आम्हाला भेटलेले नाही आहे. तसे आम्ही एक त्यांना तात्काळ ग्रामसभा घ्या म्हणून असा अर्ज दिलेला होता. हा बघा, त्यांनी याच्यावर पण काही कारवाई केलेली नाही आहे. त्यांनी पंधरा दिवस झाले मी इथं येतोय, चक्रा मारतोय, मला एक वेळेस पण ग्रामसेवक किंवा इथं सरपंच साहेब आम्हाला भेटलेले नाही आहे. आणि माझी एक पाण्याची तक्रार होती जी मी ऑनलाईन जिल्हा परिषदला केलेली आहे. ही जी तक्रार आहे माझी पाण्याची, तर ते सांगितलं होते आम्हाला, ते त्यांनी सांगितलं की मी ही तक्रार आहे मी ऑनलाईन केल्याच्या नंतर मला इथे जी आता फिजिकली द्यायची होती त्यांच्याकडे ग्रामसेवक साहेबाकडे की याच्यावर काय पाठपुरावा आहे ते तुम्ही करा, पण ते इथं हजरच राहत नाही आहे. आम्ही पंधरा दिवस झाले आम्ही परेशान झालेलो आहे आणि सांगताय की आमच्या टाकीचं पा का पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही आहे. आता ते सांगताय की आमचं सिल्लोडला कोणी म्हणतंय की आमची ट्रेनिंग आहे, ते कधी सांगता की आमची मीटिंग आहे, नाहीतर म्हणतात की सिल्लोडला आमची ट्रेनिंग असते, कधी म्हणतात सरपंचाची ट्रेनिंग आहे. आम्ही आता पण शनिवारी पण येऊन गेलो इथून, तर फक्त सांगत होते की आता ट्रेनिंगला गेले. आम्ही इथं दहा वेळेस येऊन गेलो, याच्या अगोदरचे पण आमच्याकडे फोटो व्हिडिओ स सर्व आहे, पण ते आम्हाला फक्त टाळाटाळ करताय, याच्यावर काहीच कारवाई होत नाही आहे. आणि आता पण सगळे ग्रुप इथे बारा वाजले फक्त आणि कुलूप लावून घेऊन नेऊन गेले सगळे. त्याच्यावर तुम्ही काहीतरी आम्हाला सांगा, याच्यावर लवकरात लवकर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
आज आम्ही या वडाळी गावामधून सर्व सर्व गावकरी मंडळी या ग्रामपंचायतीला मादणी या ग्रामपंचायतीला आलो असता ग्रामसेवक साहेब, त सरपंच साहेब कोणीच हजर नाही आहे. काहून की आम्ही सात ते आठ दिवसापासून चकरा मारत आहे की आमच्या पाण्याची समस्या पाण्याची समस्या आहे की नळ चालू करत नाही आहेत एवढ्या दिवसापासून. आणि ग्रामसेवकला सुद्धा फोन केला किंवा इथं भेटले तरी ग्रामसेवक साहेब सगळ्याला उलटं बोलते की कशाला चकरा मारते बा या ठिकाणी, कशाला येता. मग ते आमच्या गावामध्ये म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत मादणी वडाळी, ही ग्रुप ग्रामपंचायत मादणी वडाळी आहे म्हणजे वडाळीत कोणतेच कामं त्यांनी सही म्हणजे केलेच नाही आहे. त्याची चौकशीसुद्धा झाली पाहिजे ग्रामपंचायतची आणि कामाचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. का एवढे जे मंडळी शिक्षणाचे विद्यार्थी हे सगळं कागदपत्रासाठी त्या ग्रामसेवक साहेबाकडे येत्या, सरपंच साहेबाकडे येत्या, तरी ते त्याचे कामं करत नाही. आणि मेन म्हणलं तर पाणी नसल्या कारणाने हे वयस्कर मंडळी असो, वृद्ध मंडळी असो, विहिरीवर पाण्यासाठी पाणी काढण्यासाठी जाता, तर जीवित हानी ना हो म्हणून यांनी काय केलं पाहिजे, त्या पाण्याची व्यवस्था सुरळीत चालू केली पाहिजे, नळ व्यवस्था. की पाण्याची टाकीचं बजेटसुद्धा सगळं उचलून घेऊन बोर्ड लावलेलं आहे तिथे सगळं काम पूर्ण झालं म्हणून, आणि तिथं आतापर्यंत ते टाकीचं काम पण पूर्ण झालं नाही आहे, नळंसुद्धा व्यवस्थित नाही आहे, त्या ठिकाणी पाणी पण पाणी पण चालू नाही आहे. ते करताना आम्ही एक अर्ज घेऊन आलो होतो ग्रामसेवक साहेबासाठी आणि सरपंच साहेबासाठी, आणि ह्यो अर्ज दिलेला आहे शुभम कृष्णा गवळे यांनी ऑनलाईनसुद्धा अर्ज केलेला होता, त्याचा बी त्यांना पाठपुरावा केला नाही.
हा एक अर्ज दिलेला आहे.
आणि अजून आम्ही त्यांच्याकडे येत असताना त्यांनी ग्रामपंचायतीला कुलूप लावून फरार झालेले आहे. याचा अर्थ आहे की ह्या ग्रामपंचायतचा मोठा घोळ असून कुठंतरी या ग्रामपंचायत चौकशी झाली पाहिजे. तात्काळ चौकशी न झाल्या कारणाने आम्ही पंचायत समिती कलेक्टर ऑफिससुद्धा त्या ठिकाणी उपोषण मांडणार आहे आणि आंदोलन करणार आहे. सगळ्या गावकरी मंडळी आम्ही त्यांना एक तारीख देऊ सात आठ दिवसाची, त्यापर्यंत आमची एक समस्या नाही झाली तर आम्हाला ते आंदोलन
टाइम बघून घ्या, टाइम बघून घ्या, अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं झालेले आहे आणि तरी पण ग्रामपंचायत लावून घेतलेली आहे.
तरी पण ग्रामपंचायत लावलेली आहे. नेमकं काय कारण आहे? आम्ही आम्ही एक आदिवासी गाव म्हणून वडाळी एक गाव एक आदिवासी म्हणून एक ओळखलं जातं, त्या ठिकाणी आम्ही असे चकरा मारतो, विद्यार्थी शिक्षण एक विद्यार्थी आहे आणि या ठिकाणी कोणीच हजर नसतात.
टायमिंगच्या आत त्यांनी ग्रामपंचायत लावून घेतलेली आहे.
आम्ही काय दरबारीला आमचं शेतीचं कामं सोडून शिक्षणाचं कामं सोडून इथं हजर राहतो, कोणीच हजर नाही आहे, कुलूप लावलेली आहे ग्रामपंचायतला आणि असं वारंवार आहे. आम्ही त्यासाठी की ह्या ठिकाणी या ग्रामपंचायतला रेग्युलर ग्रामपंचायत चालली पाहिजे, आमची व्यवस्था समस्या सुटल्या पाहिजे, पाण्याची व्यवस्था खास म्हणलं पहिला प्रा पाण्याचा व्यवस्था आहे. स्मशानभूमी तर तसेच काम अपूर्ण राहिलेलं आहे, पाण्याच्या टाकीचं अपूर्ण राहिलेलं आहे. तात्काळ आम्हाला ह्या योजनेचा लाभ देण्यात यावा आणि न झाल्यास आम्हाला तात्काळ एक तर पोली अर्ज पोलीस स्टेशनला एक अर्ज देऊन आम्ही इथं आंदोलन करणार आहोत. महिला मंडळ राहणार आहे, सगळ्या मंडळ राहणार आहे, काऊन की आमची समस्या ना सुटल्या कारणाने आम्हाला ते करावंच लागणार आहे. याच्यावर कोणी लक्ष घालत नाही आहे.